मुंब्रा आनंद कोळीवाड्यातील बेकायदा बांधकामावर महापालिकेची कारवाई. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने या बेकायदा बांधकामावर कारवाई करणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना शक्य झाले नाही. महापालिकेचा स्थगिती आदेश असतानाही बांधकामे सुरू ठेवल्याचा फायदा भूमाफियांनी घेतला. मुंब्र्यात बेकायदा बांधकामांच्या तक्रारी समोर येत होत्या. या बांधकामांवर महापालिकेचे अधिकारी लक्ष तर ठेवत नाहीत ना, असा सवाल परिसरात उपस्थित होऊ लागला आहे. निवडणुका संपताच महापालिकेने बांधकाम सुरू असलेल्या बेकायदा इमारतींवर कारवाई सुरू केली. आनंद कोळीवाड्यात उभारण्यात येत असलेल्या बेकायदा इमारतीवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने गुरुवारी कारवाई केली. ठाणे महापालिका आयुक्तांनी शहरात बेकायदा उभारल्या जाणाऱ्या इमारतींवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशान्वये मुंब्रा विभाग समिती अंतर्गत आनंद कोळीवाडा येथे असलेली बेकायदेशीरपणे बांधलेली इमारत, स्लॅब व बांधकामांवर कारवाई करून जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आली. शहरात अशी कारवाई सुरूच राहणार असल्याचे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सांगितले आहे.